नमस्कार मंडळी, झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात आज पार पडला. प्राजक्ता गायकवाडने काल हाताला मेहंदी लावत उद्या म्हणजेच 7 ऑगस्ट रोजी साखरपुडा करणार असल्याचं जाहीर केलं होतं. अखेर आज 7 ऑगस्ट रोजी तिचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. तिच्या हाताच्या मेहंदीवर होणाऱ्या नवऱ्याच्या नावातील पहिलं अक्षर एस लिहिलं होतं. त्यामुळे चाहत्यांना नक्की उत्सुकता होती की प्राजक्ताचा होणारा नवरा नक्की कोण आहे. अखेर आज साखरपुडा करत प्राजक्ताने होणाऱ्या नवऱ्याची पहिली झलक देखील दाखवली आहे. तर प्राजक्ताच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे शंभूराज खुटवड. शंभूराज खुटवड हे पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक आहे. याशिवाय त्यांचा राजकारणाशी देखील संबंध आहे. आज साखरपुडा झाल्यानंतर प्राजक्ता आणि शंभूराजे आज साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडल्यानंतर प्राजक्ता आणि शंभूराजे लग्न कधी करणार याकडे चाहत्यांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत प्राजक्ता गायकवाड यांना महाराणी येसुबाईच्या भूमिकेत खूपच लोकप्रियता मिळाली. मालिकेप्रमाणेच त्यांच्या खऱ्या आयुष्यात सुद्धा शंभूराज यांची एंट्री झाली आहे. दरम्यान आज पार पडलेल्या साखरपुड्याच्या निमित्ताने प्राजक्ता आणि शंभूराज यांना मराठी कला विश्वासह त्यांचे चाहतेही अभिनंदनाचा वर्षाव करत आहे.